अमावस्या आणि पौर्णिमा दोन बहिणींची कथा एक राजा होता त्याला दोन मुली व एक मुलगा होता एका मुलीचे नाव होते अमावस्या तर दुसऱ्या मुलीचे नाव होते पौर्णिमा पौर्णिमा खूप खुँणी धार्मिक वृत्तीची होती तिला भजन कीर्तन पूजापाठ यात खूप रस होता तसेच ती प्रत्येक कामातही हुशार होती परंतु जी अमावस्या होती ती कधीही भगवंताचे नाव घेत नसे तसेच कधी मंदिरातही जात नसे वडिलांच्या प्रत्येक कामात तिचा पाठिंबा राहत असे परंतु वाईट कार्यासाठी पौर्णिमेचा विरोध राहत असे आपल्या विरोधात कोणीही बोलत नाही आणि पौर्णिमा आपल्याला विरोध करते या गोष्टीचा राजाला खूप अपमान वाटत असे म्हणून राजा फक्त अमावस्येचेच लाड करीत असे आणि तिचे सर्व हट्ट पुरवीत असे पौर्णिमेला अमावस्येचे पूर्वीचे जुने कपडे घालायला द्यायचे काही दिवसात राजाच्या मुलाचे लग्न झाले घरात नववधू आली अमावस्या तिलाही नेहमी घालून पाडून बोलत असे आणि सारखी दमदाटी करीत असे परंतु पौर्णिमा आपल्या बहिणीला घरकामात मदत करीत असे देवांच्या गोष्टी गाणी सांगत असे बहिणीला घेऊन मंदिरात जात असे म्हणून पौर्णिमा बहिणीची तसेच भावाचीही लाडकी होती एकदा राजाला राणीने सांगितले की राजन आता आपल्याला आपल्या मुली उपवर झाले आहेत तेव्हा त्यांच्यासाठी स्थळे शोधावी लागणार आहे पौर्णिमेला तिला देवांच्या मंदिरात जाणे भजन कीर्तन करणे पूजापाठ करणे फार आवडते तर हो बर तिला एखाद्या गरीब घरातच द्या कारण खूप श्रीमंत लोकांच्या घरी दिले तरीही तिचे भिकारी चाळे काही सोडणार नाही आणि आपलीच बदनामी होईल त्याशिवाय ते गरीबांच्या घरी बरोबर जमून येईल श्रीमंताच्या घरी तिला जमून घेणे अवघड होईल म्हणून गरीबाच्या पदरातच तिला टाकून द्या परंतु आपली अमावस्या कशी मोठ्या घरात शोभून दिसेल तिचे वागणे बोलणे उठणे बसणे सर्व काही उंच आणि रुबाबदार कुणालाही शोभेल असेच आहे त्याशिवाय तिला घरकाम येत नाही म्हणून तिला एखाद्या राजाच्या राजकुमाराला द्या राजा म्हणजे तेथे ती बरोबर जुळवून घेईल राजाने आपल्या पत्नीचे म्हणणे ऐकले आणि मुलींसाठी स्थळ शोधण्यासाठी निघाला पौर्णिमेसाठी त्याने एका झोपडीत राहणाऱ्या गरीब व्यक्तीची निवड केली तर अमावस्येसाठी त्याच गावातील राजाचा मुलगा त्याने निवडला दोघींच्या लग्नाची बोलणी करून राजा घरी परतला राणीला त्याने सर्व काही सांगितले राणी ही खूप खुश झाली थोड्या दिवसात दोन्ही मुलींचा विवाह एकाच मांडवात थाटामाटात पार पडला पाठवणीच्या वेळी अमावस्येला तिच्या आई वडिलांनी खूप धनसंपत्ती दिली खूप पैसा अडका उंची कपडे दिले परंतु पौर्णिमेला काहीही दिले नाही आणि सांगितले की तू खूप देवदेव करतेस ना तर पाहू तुझा देव तुला काय काय देतो इतके दिवस येथे आरामात होतीस आता सासरी गेली की कळेल नुसते देवदेव करून काहीही होत नाही असे म्हणून दोघींची पाठवणी केली येथे अमावस्या अगदी सुखात ऐश्वर्यात आणि वैभवात होती त्याच्या हाताखाली आठ दहा नोकर होते फक्त तिने काही इशारा केला की ते काम लगेचच पूर्ण होत असे परंतु इकडे पौर्णिमेच्या घरात अठ्ठावीसवे दारिद्र्य नांदत होते एक वेळ खाल्ले तर दुसऱ्या वेळी खाण्याची चिंता लागत असे दिवस रात्र कष्ट करून दोघे पती पत्नी कसे तरी दिवस ढकलत होते त्यातच सात आठ वर्षे निघून गेली आता अमावस्येला आणि पौर्णिमेला दोघींनाही दोन दोन मुले होते इतक्या वर्षानंतरही पौर्णिमेच्या परिस्थितीत काहीही बदल झाला नव्हता त्यात आई वडीलही गेले तसाही तिला आई वडिलांचा कोणताही आधार नव्हता एकदा अमावस्येने तिच्या पतीच्या इच्छेखातर घरात मोठी पूजा ठेवली होती तिने संपूर्ण गावाला आमंत्रण दिले तिची सख्खी बहीण गावात असूनही तिने तिला बोलावले नाही ती गरीब आहे ती आली तर माझे मान खाली जाईल असे तिला वाटले परंतु पौर्णिमेला देवाधर्माची फार आवड त्यातल्या त्यात, त्यात संपूर्ण गाव अमावस्येच्या घरी जाऊन लागला पौर्णिमा बाहेरच बसलेली होती तिच्या शेजारच्या स्त्रीने विचारले की तू आज पूजेला येत नाही का तुझ्या तर सख्या बहिणीकडे पूजा आहे तू तर प्रत्येक ठिकाणी पूजेसाठी हजर असते मग इथे तर तुला यावेच लागेल पौर्णिमेने विचार केला की ती मोठी पूजा तिची तयारी यात बहीण मला बोलवायची विसरली असेल किंवा तिला वाटले असेल बहीण आहे तर तिला कशाला आमंत्रण द्यायचे तर आपणही कशाला मान घेत बसायचे तसे देवाचे काम आहे गेल्याने आपल्याला कमीपणा थोडेच येणार आहे असा विचार करून ते आपल्या पतीला आप आणि मुलांना घेऊन अमावस्येच्या घरी गेली अमावस्येनी तिला पाहिले परंतु तिच्याकडे लक्ष दिले नाही एका नोकराकडून तिला निरोप पाठवला की तुला बोलावले नाही तरी तू निर्लज्जासारखी आली आता आली आहेस तर गुपचूप एका कोपऱ्यात बसून राहा घरात इकडे तिकडे पाहू नकोस नाही तर माझ्या वैभवाला माझ्या ऐश्वर्याला तुझी नजर लागेल नोकराने असा निरोप पौर्णिमेला दिला तिला फार वाईट वाटले परंतु ती काहीही बोलली नाही तिने तिच्या नशिबाला दोष दिला ती भगवंताला म्हणाली हे देवा मी तुमची इतकी पूजा केली आराधना केली याची मला हे फळ का माझी परिस्थिती कधी सुधारणार नाही का किती दिवस हे मी भोगतच राहणार उद्यापन संपले सर्वांनी प्रसाद खाल्ला अमावस्येने मुद्दाम पौर्णिमेला प्रसाद दिला नाही ती तशी निघाली तिला खूप वाईट वाटले तिचा पती व मुले ही प्रसाद न खाता निघाले वाटेत तिला वाटले की आता घरी जाऊन मुले विचारतील की मावशीने काय दिले तर काय सांगावे म्हणून तिने आपल्या पतीला व मुलांना सांगितले की मी खूप दिवसांपासून माझ्या माहेरी गेले नाही म्हणून आज माहेरी जाते व उद्या लगेचच परत येते असे म्हणून अर्ध्या रस्त्यातूनच ती माहेरच्या रस्त्याला लागली रस्त्याने जाता जाता तिला एक तुळस दिसली तिथेच एक खूप म्हातारी बाई बसलेली होती तिने पौर्णिमेला आवाज दिला आणि सांगितले की पोरी अगं हे तुळशीचे वृंदावन खूप खराब झाले आहे ही वाळत आहे जरा एवढे वृंदावन स्वच्छ करून तुळशीला पाणी घातले तर खूप चांगले होईल माझ्याने आता इतकी उठवत नाही म्हणून तुला सांगते पोरी पौर्णिमाने लगेचच ते संपूर्ण वृंदावन स्वच्छ केले धुवून टाकले आणि तुळशीला पाणी टाकले सर्व परिसरही स्वच्छ केला आणि जाण्यास निघाली तर म्हातारीने विचारले कुठे निघालीस ती म्हणाली मी माहेरी जात आहे उद्या लगेचच परत येईल म्हातारीने पौर्णिमेला सांगितले की ज्यावेळी परत जाशील त्यावेळी मला भेटून जा पौर्णिमा हो म्हणाली आणि पुढे निघाली तर तिला एक महादेवाचे मंदिर दिसले तिथे खूप वृद्ध म्हातारा बसलेला होता त्या म्हाताऱ्याच्या दाढी मिशा वाढलेल्या होत्या धोतर फाटले होते काठीचा आधार घेऊन तो म्हातारा चालण्याचा प्रयत्न करीत होता जरा मला हे मंदिर झाडायला मदत करशील का आणि मला आंघोळ करायची आहे तर दोन बादल्या पाणी आणून दे कामाची सवय होती तिने पटकन झाडू हातात घेतला आणि संपूर्ण मंदिर झाडून पुसून लख केले त्यानंतर विहिरीतून दोन बादल्या पाणी काढून आणले बाबांना छान आंघोळ घातली मग मंदिरात गेली देवादी देव महादेवांनाही स्नान घातले तेव्हा ते देव महादेवांची पूजन केले आणि जाण्यास निघाली तर ते बाबा तिला म्हणाले पोरी जेव्हा परत येशील त्यावेळी मला भेटूनच जा तिने हो म्हटले आणि पुढे निघाली तर पुढे तिला एक कालिका देवीचे मंदिर लागले तेथे एक म्हातारी स्त्री बसलेली होती तिने तिला सांगितले की झाडावरील ही फळे तोडण्यासाठी माझी मदत कर पौर्णिमा तेथे गेली झाडावरची सर्व फळे तोडली खाली पडलेला पाला पाचोळा झाडून स्वच्छ केला आणि संपूर्ण परिसर स्वच्छ केला आणि जाण्यास निघाली तर ती स्त्री तिला म्हणाली तू जेव्हा कधी परत येशील तेव्हा मला भेटून जा पौर्णिमेने तिलाही हो सांगितले आणि निघाली पुढे एक नदी आडवी आली नदीच्या पलीकडे तिचे माहेर होते आता काय करावे असा विचार करीत असताना तिला तेथे एक म्हातारी दिसली ती शांतपणे तेथे बसलेली होती ती दुसरी कोणी नव्हती साक्षात गंगा होती म्हातारीकडे गेली आणि तिला विचारले आजी तुम्ही तिथे अशा का बसल्या आहात तर म्हातारीने सांगितले मला नदीकडे बघून खूप वाईट वाटत आहे सर्वजण येतात आणि नदीत घाण टाकतात नदी, नदी अस्वच्छ करतात आणि निघून जातात नदी कोणीही स्वच्छ करीत नाही पौर्णिमेने सांगितले इतकेच ना चला तर मी नदी स्वच्छ करते तिने नदीच्या आसपासच्या पानवेली सर्व काढून टाकल्या नदीत टाकलेले कपडे घाण सर्व काही एका ठिकाणी काढते नदी अगदी स्वच्छ दिसू लागली म्हातारीने पौर्णिमेला विचारले की तू कोठे जात आहेस पोरीने सांगितले की नदीच्या पलीकडे माझे माहेर आहे मला तेथे जायचे आहे परंतु कसे जावे ते समजत नाही तोच म्हातारीने एक नाव बोलावली ती नाव संपूर्ण फुलांनी भरलेली होती म्हातारीने तिला सांगितले की जाताना मला भेट मगच जा तिने हो सांगितले आणि नावेत बसली माहेरी गेली नणंदला पाहून बहिणीला फार आनंद झाला तिने तिचा आदर सत्कार केला खूप दिवसांनी आवडती नणंद घरी आली म्हणून तिने गोडाधोडाचा स्वयंपाक केला पौर्णिमेनेही बहिणीला स्वयंपाकात मदत केली सोबत मस्ती केली त्यांनाही फार आनंद झाला तिने फळे आणली होती तीही भाच्यांना खू खु दिली खूप दिवसांनी आत्या घरी आली म्हणून त्यांनीही आत्यासोबत मनसोक्त गप्पा मारल्या बहीण भाऊही कितीतरी वेळ बोलत बसले वहिनी नजरेने का कौतुक सोहळा पाहत होती दुसऱ्या दिवशी पौर्णिमा आपल्या घरी जाण्यास निघाली तर तिच्या वहिनीने तिला भरपूर खाऊ मिठाई दागदागिने बरोबर दिले आणि एक लाल रंगाची साडी नेसायला दिली ती भरल्या मनाने बहिणीला आशीर्वाद देऊन सासरी जाण्यास निघाली नदीकडे आली तर तेथे ती फुलांची बोट हजरच होती ती बोटीत बसली आणि नदीच्या पलीकडे निघाली त्या म्हातारीने तिला एक गाठोडे दिले व सांगितले की या काही वस्तू आहेत माझ्याकडे पडले आहेत आता मी एकटीच आहे याचे काय करावे म्हणून तूच घेऊन जा परंतु घरी गेल्यानंतरच गाठोडी उघड असे म्हणून म्हातारी निघून गेली पौर्णिमा पुढे निघाली तर तिला कालिका देवीच्या मंदिराकडे ती स्त्री दिसली तिनेही तिला एक गाठोडे दिले तिने एक मोठी टोपली घेतली त्यात तीनही गाठोडे ठेवले आणि डोक्यावर घेऊन ती निघाली पुढे गेली तर देवाचे देव महादेवांच्या मंदिरात बाहेर तो म्हातारा बसलेला तिला दिसला त्यानेही एक मोठे गाठोडे बांधून ठेवले होते ते गाठोडेही तिने त्या टोपलीत ठेवले आणि पुढे निघाली पुढे गेल्यावर तुळशी पुढे ती म्हातारी दिसली तिनेही एक गाठोडे तिला दिले असेच पाच गाठोडे घेऊन ती घरी आली सर्वात आधी तिने माहेरचे गाठोडे उघडले त्यात मुलांसाठी खाऊ आणि मिठाई होती ती मुलांना आणि पतीला दिली दागदागिने आणि नवीन कपडेही होते आता तिने नदीवर असलेल्या आजीबाईंनी दिलेले गाठोडे उघडले तर त्यात सर्व उंची वस्त्रे येथील सुंदर सुंदर साड्या होत्या मोती पवळे आणि रत्ने होती ते खूप खुश झाली आता तिने दुसरे गाठोडे उघडले जे कालिका देवीने तिला दिले होते त्यात सर्व सौभाग्याचे अलंकार होते सुका मेवा होता आता तिने तिसरे गाठोडे उघडले जे साक्षात देवाधिदेव महादेवांनी तिला दिले होते त्या गाठोड्यात खूप धनसंपत्ती पैसा अडका तर होताच त्याशिवाय आनंद सुख व समाधानही होते ती गाठोडे उघडताच सर्वांचे हृदय भरून आले सर्वांच्या चेहऱ्यावर ते सुख आणि समाधान पसरले आता तिने तुळस मातेने दिलेले गाठोडे उघडले तर त्यात धान्याच्या राशी होत्या ज्या संपतच नव्हत्या अशा प्रकारे तिने घरात खूप संपत्ती पैसा अडका अन्नधान्य आले त्यांची परिस्थिती सुधारली त्यांच्या घरातील धन वाढतच चालले होते ते संपतच नव्हते तिनेही एकदा विचार केला की भगवंतांनी मला इतके धन दिले इतके काही दिले मी इतरांच्या घरी पूजेसाठी तर नेहमीच जाते आपल्याही घरी पूजा करावी यासाठी तिने खूप मोठ्या प्रमाणात पूजेचे आयोजन केले बहिणीला आणि भावालाही बोलावले तसेच अमावस्येलाही बोलावले अमावस्या आली आणि हे सर्व वैभव पाहून अवाग झाली पूजेनंतर खूप मोठा प्रसादाचा जा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर सर्वांना एक एक मुठभर रत्ने मोतीपोळे दिले अमावस्येला हे पाहून खूपच आश्चर्य वाटले तिने पौर्णिमेला सांगितले की हे सर्व काय आहे तू इतके पण कुठून मिळवले आजपर्यंत कोणीही दक्षिणा कोणाला दिली नाही आणि आज तो प्रसाद भेट म्हणून सर्वांना रकमे मानके वाटत आहेस त्यावेळी तिने सर्व हकीकत बहिणीला सांगितली अमावस्येने प्रसाद न घेता तिथून निघाली विचार केला की मीही उद्या लगेचच जाऊन अशी सर्व धनसंपत्ती घेऊन येईल दुसऱ्या दिवशी ती माहेरी जाण्यास निघाली तर रस्त्यात तिला तुळशीजवळ एक म्हातारी दिसली तिने तिला सांगितले की पोरी जराही वृंदावन स्वच्छ कर आणि तुळशीला पाणी टाक तर अमावस्येने तिला सांगितले ए बाई मी ही असली कामे करणार नाही तुला काही वाटते का की आपण कोणाला काय सांगत आहोत माझे कपडे खराब होतील मला वेळही नाही चल जा असे म्हणून ती पुढे निघाली पुढे तिला देवाधिदेव महादेवांच्या मंदिराबाहेर एक वृद्ध म्हातारा दिसला त्यानेही तिला मंदिर परिसर झाडायला सांगितले तर तिथेही तिने असेच उलट उत्तर दिले आणि सांगितले की तुला बसल्या बसल्या काय काम आहे एवढे तर कर आणि तेथून पुढे निघाली कालिका देवीच्या मंदिरातही तसेच झाले आणि नदीकडेही तसेच झाले आता तिला नदीच्या पलीकडे जायचे होते तर तिने म्हातारीला नाव आणायला सांगितली म्हातारीने नाव बोलावली परंतु त्यात सर्व काटे कुटे भरलेले होते त्यातच ती एका बाजूला बसली तिच्या पायात काटा टोचला तिचा पाय रक्तबंभाळ झाला तशी ती लंगडत लंगडत माहेरी गेली तिच्या वहिनीने तिला पाहिले तर तिला खूप राग आला हिचे आई वडील होते तोपर्यंत आपल्यावर रुबाब केला हिने आता हिचे काहीही ऐकायचे काही नाही असे म्हणून तिने त्यांच्याकडे लक्ष दिले नाही नणंद आली म्हणून तिने काहीही नवीन केले नाही घरात रोजचा स्वयंपाक केला तो अमावस्येने गुपचूप खाल्ला रात्र कशीबशी काढली आणि दुसऱ्या दिवशी घरी जाण्यास निघाली भाऊ व भाचेही अमावस्येचे येण्याने आनंदी नव्हते तिने बहिणीला सांगितले मी इतक्या दिवसांनी आली आहे घरी परत जात आहे काहीतरी दे ना पौर्णिमेला कसे दिले होते तर तिने सांगितले तुम्हाला जड ओझे उचलता येणार नाही तुम्ही पुढे जा मी मागून पाठवून देते ती खूप आनंदी झाली आणि निघाली नदीकडे म्हातारीलाही तिने सांगितले आजी तुम्ही पौर्णिमेला कसं गाठोडं दिले होते आता मलाही द्या तर म्हातारीने सांगितले तुला कामाची सवय नाही तू ते ओझी कसे उचलणार मी तुझ्या घरी पाठवून देते असेच कालिका देवीच्या मंदिरात देवाधी देव महादेवांच्या मंदिरात आणि तुळशीकडेही झाले ती खूप खूप आनंदाने घरी आली तोपर्यंत तिचे नोकर पाच गाठोडे घेऊन घरी आले होते तिने सर्वात आधी माहेरचे गाठोडे उघडले तर त्यात माती होती नदीवरचे गाठोडे उघडले तर त्यात काटेकुटे नदीतील घाण आणि कचरा होता कालिका देवीच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात सडलेली फळे आणि काटेकुटे होते देवांची देव महादेवांच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात साप आणि विज्जू होते तर तुळशीचे गाठोडे उघडले तर त्यात दगड गोटे होते हे सर्व पाहून तिने कपाळाला हात लावला तर मित्रांनो आज आपल्याला कितीही त्रास असेल काहीही असेल तरी धर्माचा आणि सत्याचा मार्ग सोडू नका ते धर्माचा आणि सत्याचा मार्गावरून चालतात देव त्यांची परीक्षा पाहतात परंतु त्यांना शेवटी त्याची गोड फळच मिळते उलट जे आपल्या धनसंपत्तीचा पैशांचा गर्व करतात इतरांनाही त्रास देतात शेवटी त्यांच्या नशिबी माती आणि दगडगोटे असतात धन्यवाद